नमस्कार मित्रांनो, तर पारू मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता अनुष्काच्या हाताने लक्ष्मीची पूजा होणार असते. किर्लोस्करांची सून म्हणून ती आता होणार असते आणि तिच्या हातानेच पूजा करायची असं अहिल्यादेवींनी ठरवलेलं असतं. पण ऐन वेळेवर अनुष्काच्या बाबांचा फोन येतो आणि म्हणून ती फोन रिसीव्ह करण्यासाठी बाहेर जाते आणि जो मंगल कलश असतो तो सुद्धा ती हातात घेऊन बाहेर गेलेली असते आणि तिने बाहेरच ठेवून दिलेला असतो आणि फोनवर बोलत असते. तेवढ्यात पारू बाहेरून आतमध्ये येत असते आणि ती तो कलश बघते आणि आपल्या हातात घेऊन ती आतमध्ये येते. आता अहिल्यादेवी खूपच चिडतात. त्या म्हणतात, पारू तू कसं काय आणलास हा कलश? हा कलश तर अनुष्काने घेऊन येणं अपेक्षित होतं आणि ती या घरची सून होणार आहे आणि तिच्या हातानेच पूजा होणार आहे. अर्धवट पूजा तिच्या हाताने सोडून चालणार नाहीये, कारण ही प्रथा आहे आणि प्रथा अशी मोडून चालत नाही, नाहीतर घरावरती अनिष्ट ओढावतं. आणि त्यामुळे तू हा कलश का घेऊन आली आहेस? तिने यायला हवं होतं ना, तिच्या हातून पूजा सुरू झाली आहे, तीच पूर्ण करणार पूजा. तेवढ्यात तिथे आता गुरुजी म्हणतात की काही हरकत नाही, तुमच्या सुनेच्या हाताने आपण पूजा करून घेऊया. आणि अनुष्काच्या हाताने आता पूजा करण्यात येत असते. पारू तिच्या हातामध्ये तो कलश देते. अनुष्का तो घेत असताना त्या कलशाचं पाणी पारूच्या साडीवरती थोडंसं आणतो आणि पारू आता विचार करायला लागते की अहिल्यादेवी म्हणतायत की पूजा अर्धवट सोडलेली चालत नाही आणि खऱ्या अर्थाने तिने त्या घरातल्या सगळ्यांना आपलंसं केलेलं असतं आणि त्या घरची सून म्हणून ती सगळी कर्तव्य पार पाडत असते. त्यामुळे तिच्या मनामध्ये एक विचार येतो की पूजा तर आपण सुरू केली आहे, पूजा आपणच कंप्लीट करायला हवी, नाहीतर या घरावरती अनिष्ट ओढावे, आदित्य सरांच्या जीवावर बेतेल. आणि म्हणून ती किचनमध्ये घाईघाईने येते आणि पूजा करायला लागते. तांब्या घेते आणि त्यामध्ये ती आपल्या साडीवरती जे कलशातलं पाणी सांडलेलं असतं ते पिळून काढत असते. तेवढ्यात सावित्री तिथे येते आणि तिला विचारते, काय करतेस पारू बाळा, हे काय चाललंय तुझं? पारू म्हणते, सावित्री आत्या, मला ना माझ्या सुनेचं कर्तव्य पार पाडायचं आहे. मी या घरची थोरली सून आहे आणि म्हणूनच मी माझी पूजा कंप्लीट करणार आहे, पूर्ण करणार आहे. आणि पूजेचं साहित्य ती आता सावित्रीकडनं घेत असते आणि पूजा वगैरे मांडून बसलेली असते. सर्वात आधी ती आपल्या मंगळसूत्राची पूजा करते आणि लक्ष्मीची पूजा करायला घेते. पोथी वगैरे वाचत असते. तेवढ्यात तिथे श्रीकांत येतो आणि पारू अशी गुपचूप पूजा का करते किचनमध्ये असा त्याला प्रश्न पडतो. आता सावित्री पारूला सांगते की श्रीकांत सर आले. सावित्री एकदम उठून उभी राहते आणि ती म्हणते, श्रीकांत सर तुम्ही इथे? श्रीकांत म्हणतो, पारू खरं तर मला तुला विचारण्याचा अधिकार नाहीये, पण तरी विचारतोय की तू अशी गुपचूप किचनमध्ये का पूजा करतेस, यामागे नक्की काय कारण आहे? पारू म्हणते, श्रीकांत सर मला माफ करा, मी कोणालाही याबद्दल सांगितलं नाही, परवानगी घेतली नाही, पण माझ्यावर विश्वास ठेवा, मी हे चांगल्यासाठीच करते, आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठीच करते. श्रीकांत म्हणतो, हो मला माहिती आहे पारू, तुझ्या मनात काहीही वाईट नसतं कधीच कुणासाठी आणि गंगेच्या पाण्यासारखी पवित्र आहेस तू, तुझ्यावर मी काय शंका घेणार ग? आणि म्हणूनच तुझी पूजा ना मी अशी अर्धवट थांबवली नाही, मध्ये तुला पूर्ण पूजा करू दिली. मला माहिती ना तू हे सगळं काय करत असशील ना तर कुणाच्या भल्यासाठीच करत असशील, म्हणून तर मी तुला अडवलं नाहीये ना. सावित्री म्हणते, श्रीकांत सर, पारू ना आपल्या कुटुंबाचा खूप विचार करते, आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याविषयी तिला खूप काही वाटतं आणि म्हणून ती सगळ्यांच्या भल्यासाठीच हे करते. श्रीकांत म्हणतो, हो ना, एवढी चांगली मुलगी आमच्या घरात आहे, आमच्या कुटुंबाचा घरातील प्रत्येक सदस्याचा ती इतका विचार करते ना, या मुलीच्या सुखासाठी सुद्धा माझी काही जबाबदारी आहे, माझं काही कर्तव्य आहे. पारू मी तुला आज वचन देतो, तुझ्यासाठी मी लवकरात लवकर एखादा सुयोग्य मुलगा बघेल आणि त्याच्यासोबत तुझं लग्न लावून देईल. आणि हो, तुझी पसंती तीच माझी पसंती असणार आहे. आणि हो, जेव्हा कधी माझी गरज तुला पडेल ना, मी तुझ्यासाठी उभा असेल. मग सगळ्या जगाच्या विरोधात मला जायला लागलं तरी सुद्धा चालेल. आता इनडायरेक्टली त्याने पारूला वचनच दिलेलं असतं की जर पारू आणि आदित्य यांच्या लग्नाचा योग जुळून आला तर तो पारूच्या बाजूने उभा राहणार आहे, असं त्याने वचनच पारूला दिलेलं असतं. तेवढ्यात आता तिथे आदित्य सुद्धा आलेला असतो. तो म्हणतो, बाबा तुम्ही इथे काय करताय किचनमध्ये, मी केव्हाच तुम्हाला शोधतोय. पारूने श्रीकांतला प्रसाद दिलेला असतो आणि श्रीकांत तो खाणार असतो, पण तो मागे लपवत असतो. आदित्य म्हणतो, हे काय लपवताय मागे? आणि तो हात बघतो तर हातात प्रसाद असतो. आता तो प्रसाद आदित्यच खातो. आदित्य म्हणतो, तुम्हाला गोड खायचं नाहीये, आणि तो श्रीकांतला बाहेर घेऊन जातो. आता सावित्री म्हणते, पारू बाळा तुझी पूजा ना पूर्ण झालेली आहे. आदित्य बाबांनी तुझा प्रसाद खाल्ला आहे पूजेचा आणि त्यामुळे तुझ्या नवऱ्याने तो प्रसाद ग्रहण केलेला आहे आणि म्हणून तुझी पूजा अगदी व्यवस्थित संपन्न झालेली आहे. इकडे आता गुरुजी अनुष्काला सांगत असतात की पूजा व्यवस्थित पार पडलेली आहे. आता इथे ज्या सवाष्ण आहे त्यांना हळदी कुंकू द्या आणि वाण द्या, याच्याने घरामध्ये सुख समृद्धी आणि भरभराटी राहते. अनुष्का सगळ्यांना आता हळदी कुंकू देते आणि वाण सुद्धा देत असते. तेवढ्यात तिथे पारू आलेली असते. अहिल्यादेवी म्हणतात, पारू थांब, तू सुद्धा वाण घे. आणि त्या तिला सांगत असतात की सवाष्ण म्हणजे फक्त लग्न झालेली स्त्री नसते, कुमारिका सुद्धा एक सवाष्णच असते. आणि हो, जेव्हा पार्वती देवी ह्या कुमारिका होत्या तेव्हाच त्यांनी शिवाची आराधना केली आणि शिवाला प्राप्त केलं आणि मग नंतर शंकरांनीच त्यांना स्थान दिलं एका शक्तीचं आणि तेव्हा त्या मग सवाष्ण झाल्या. असं काही नाहीये, त्या आधीपासून शिवाची पूजा करत होत्या. माझी पूर्ण खात्री आहे तुला सुद्धा एक चांगला जोडीदार नक्की मिळणार आहे आणि तू सुद्धा सवाष्ण आहे. अनुष्का तिला हळदी कुंकू दे. अनुष्का सुद्धा आता पारूला हळदी कुंकू वगैरे देते आणि वाण वगैरे देत असते. पारू पण तिला हळदी कुंकू लावते. अनुष्का म्हणते, माझ्या मार्गातला सगळ्यात मोठा काटा ना तू आहे, नाहीतर त्या आदित्यला कधीच संपवलं असतं. आधी मला तू खूप साधी वाटायची, पण आता कळतंय तू किती अवघड आहेस ते. आणि ती पारूला वाण देत असते आणि असं मनातल्या मनात विचार करत असते. पण पारू मात्र उलट चांगला विचार करत असते आणि म्हणत असते की आता आदित्य सरांबरोबर तुमचं लग्न होणार आहे. माझं सर्वस्व, आदित्य सरांचं सर्वस्व आता तुम्ही आहात आणि आपण दोघे असताना आदित्य सरांवर अनिष्ट कधी ओढावणार नाही, त्यांचं नेहमी चांगलंच होणार आहे. आणि ते आता अनुष्काच्या पाया वगैरे पडते. पारू आता गुरुजींच्याही पाया पडत असते आणि गुरुजींकडनं तिला आशीर्वाद दिला जातो, सौभाग्यवती भव. तेवढ्यात दामिनी म्हणते, गुरुजी तिचं लग्न झालेलं नाहीये. त्यावर गुरुजी म्हणतात की आपण हे ठरवणारे कोण आहोत ना, माझ्या मनातून आपसूक तो आशीर्वाद दिला गेला तो दिला गेला. आता ते मी नाही ठरवलं, ते कोणीतरी माझ्याकडनं वदवून घेतलं आहे. सगळं काही ना ते देवाच्या मनात असतं आणि तोच ठरवतो काय करायचंय काय नाही करायचंय ते. सावित्री मात्र मनातून खूप खुश असते. याच पारूला आशीर्वाद काय मिळतोय, आदित्य तिच्या हातचा प्रसाद काय खातोय आणि तिच्या हातून पूजा काय संपन्न होते, हे सगळे काय चांगले संकेत तिला वाटत असतात. आदित्य आता त्याच्या रूममध्ये आलेला असतो आणि तो बघतो की पारूने आज त्याच्या रूममध्ये फूल जे असतं ते चेंज केलेलंच नाहीये, तसंच कोमेजलेलं फूल तिथे असतं. तो म्हणतो पारू अशी का वागते, मला टाळण्याचा प्रयत्न करते का? तेवढ्यात पारू येते आणि तिथे एक नवीन फूल ठेवून जाते. आदित्य म्हणतो पारू तू काय करतेस, बोलत का नाहीस माझ्याशी? आता पारू म्हणते काय झालं मालक सर? आदित्य म्हणतो काय मालक सर? तर पारू म्हणते साहेब म्हणू का? आदित्य म्हणतो पारू तू अशी का वागतेस, मला खरंच कळत नाहीये, बोलत का नाहीयेस आधीसारखी, असं काम करून लगेच निघून जाते. तर पारू म्हणते झालं ना, आले मी, काम केलं माझं, तुमच्याशी दोन शब्द बोलले, झालं माझं काम, मी जायलाच हवं ना, त्यात काय झालं? आदित्य म्हणतो पारू जाऊ दे, तू जा, मी बघतो काय ते. आणि आता पारू तिथून निघून गेलेली असते. आदित्यला कळतच नसतं पारू अशी का वागते, पूर्वीसारखी ती का वागत नाहीये, आपल्याशी हसून खेळून का राहत नाहीये, याचा त्याला प्रश्न पडलेला असतो. इकडे प्रियाच्या रूममध्ये अनुष्का आणि प्रिया त्यांच्या प्रोजेक्टवरती जे काम होत असतं त्याच्या संदर्भात बोलत असतात. प्रिया म्हणत असते की अनुष्का तू एवढ्या लवकर आमचा प्रोजेक्ट समजून घेतला आहे आणि त्याच्यावर काम सुद्धा इतकं छान करतेस ना, असं वाटतच नाही हा प्रोजेक्ट आमचा आहे, असं वाटतंय हा तुझाच प्रोजेक्ट आहे आणि खरंच खूप छान सजेशन सुद्धा देते तू. तर अनुष्का म्हणते हो खरं तर माझ्याच घरचा प्रोजेक्ट आहे ना हा. प्रिया म्हणते ह्या घरात तू कधी येशील ना असं झालंय आम्हाला, या प्रोजेक्टसाठी तू परफेक्ट आहेस, पण आदित्य दादासाठी सुद्धा तूच परफेक्ट आहे आणि या घरची सून म्हणून सुद्धा. आता अनुष्का सुद्धा म्हणते हो ना, मला सुद्धा ओढ लागली, कधी मी या घरात येते आणि कायमची इथे राहते येते आणि तुझ्यासारख्या गोड लहान जाऊबाईंना त्रास द्यायला मला नक्की आवडेल, पण जाऊ दे, हा एक जोक होता, मला एक दोन महत्त्वाच्या इम्पॉर्टंट मीटिंग आहे आणि त्या कंप्लीट करायच्या आहेत, त्यामुळे मी निघते आता. आणि ती जायला निघते. अनुष्काला आता पोलीस स्टेशनमधून फोन आलेला असतो आणि तिकडनं कॉन्स्टेबल सांगत असतात की आजही ती जेवली नाहीये, खूप दंगा घालते. आता अनुष्का घरात असते त्यामुळे ती बोलू शकत नाही. ती म्हणते अच्छा अनाथ आश्रमातली मुलगी जेवली नाहीये का, अहो तिची समजूत घाला मग, तिला समजवा थोडं. त्यावर तिकडनं बोलत असतात की नाही, ती ऐकतच नाही अजिबात. अनुष्का म्हणते ठीक आहे मी करते काहीतरी आणि ती फोन कट करते आणि मनातल्या मनात विचार करते की त्या अहिल्या देवीला किर्लोस्करला तुझ्या पायाशी आणून लोटांगण घालायला लावेल आणि सगळ्यांना उद्ध्वस्त केल्याशिवाय मला शांतता मिळणार नाही. इकडे आता पारू आदित्यच्या रूममधून बाहेर येत असते, तेवढ्यात दामिनी तिच्या समोर येऊन उभी राहते आणि म्हणते काय गं पारू, गेली होतीस ना आदित्यच्या रूममध्ये, आली का आता बाहेर? कधी कधी तुझ्याकडे बघून ना मला असं वाटतं तू आदित्यची बायकोच आहे, इतक्या सहजपणे त्याच्या रूममध्ये जाते तू. अगं म्हणजे शूटिंगमधली असं म्हणते मी. आणि पारूला ती मुद्दाम त्रास देत असते, हिणवत असते आणि म्हणत असते बरं झालं तू ना अवॉर्ड फंक्शनला जायला नकार दिला असते, नाहीतर तिथे गेली असती आदित्य बरोबर. त्यावर पारू म्हणते दामिनी मॅडम, आदित्य सरांनी माझ्या बाची समजूत काढली त्यामुळे मी जाणार आहे कार्यक्रमाला, आदित्य सरांबरोबर त्या अवॉर्ड फंक्शनमध्ये मी जाणार आहे. दामिनी म्हणते काय, त्या पारूला समजावलं, त्या मारुतीला समजावलं होतं ना मी आणि त्याने नकार सुद्धा दिला होता, पण तू आणि तुझा तो बा सगळे सारखे आहात तुम्ही, तुम्ही गरीब गरीब म्हणतात पण तुम्ही खूप फसवे लोक आहात. एखाद्या चांगल्या श्रीमंत मुलाला बघायचं, त्याला आपल्या जाळ्यात ओढायचं आणि त्याची सगळी प्रॉपर्टी हडप करण्याचा प्रयत्न करायचा, हाच प्लॅन आहे ना तुमचा. पारू म्हणते हे बघा दामिनी मॅडम, तुम्ही जेव्हापर्यंत मला बोलत होता ना मी ऐकून घेत होते, पण माझ्या बाला एकही शब्द बोलण्याची गरज नाहीये. माझ्या बाने सगळं आयुष्य घालवलं या घराची सेवा करण्यामध्ये, त्यामुळे त्याच्या इमानावर कधीही बोट उचलू नका आणि माझ्यावर सुद्धा. आणि सारखं सारखं काय हो मला मोलकरीण म्हणत असतात, मला याची जाणीव करून देण्याची काही गरज नाहीये. मी माझी पायरी कधीही विसरणार नाही. मला माहिती मी कोण आहे ते. आणि हो, माझ्या बाळाला कधीही आता याच्यापुढे बोलायचं नाही, असं बोलून ती निघून जाते. तिने दामिनीला आता चांगलंच सडेतोड उत्तर दिलेलं असतं आणि खडसावून सांगितलेलं असतं. आणि आपला आजचा हा भाग इथेच थांबतो.